चला तर आज साफसफाईचं काही जास्त काही काम नव्हतं. आज सकाळी थोडंसं ऊन पडलं होतं, तर मग ब्लँकेट वगैरे मी मशीनला लावले होते आणि ह्या कुरडया म्हणलं थोड्याशा उन्हात ठेवून येऊया. त्या उन्हात ठेवायला गेले आणि तेवढ्यात पाऊस आला. तर आणि यांनी काय केलं होतं, जरा भिंतींना पेंट करायचं काम काढलं होतं, कारण ऋषीने भिंती खालून पूर्ण लिहून ना खूप खराब केल्या होत्या, कशा तरी दिसत होत्या, म्हणून त्यांनी ते व्हाईट पेंट मारला. आणि नंतर मग मी लादी वगैरे स्वच्छ पुसून घेतली आणि संध्याकाळी स्वयंपाकाला लागले. तर करायची होती कद्दूची भाजी. आता मुगाची डाळ वगैरे टाकून ही भाजी छान होते, तर तशीच केली होती. आणि दुपारच्या चपात्या पण होत्या केलेल्या, तर दोन तीनच भाकरी करायच्या होत्या, म्हणून दोन भाकरी मी ते करून घेतल्या. आणि नंतर मिरच्या पण भाजायच्या होत्या. रुद्रला ना माझ्या मिरच्या किंवा असं तोंडी लावण्यासाठी चटण्या वगैरे त्याला खूप आवडतं, तर इथे थो दोन भाकरी करून घेतल्या. आणि नंतर आणि हे मिरच्याचं लोणचं आहे, तर याला तव्यावरती ना छान भाजून घेतलं की अजून चवीला छान लागतात, म्हणून थोड्याशा मिरच्या मी तव्यावरती टाकल्या. वरतून तेल टाकायचं आणि त्याला छान मंद आचेवरती भाजून घ्यायचं, कडक कडक होतात. तर अशा ना मिरच्या त्याला खूप आवडतात. म्हणून सकाळी जे ब्लँकेट वगैरे मशीनला लावले होते तर ते काय आता सुकले नव्हते, पाऊस पण येत होता, म्हणून घरामध्ये टाकावे लागणार आहेत. आणि दररोजचे पण कपडे जे आहेत ते बाहेर काही सुकतच नाहीत, पाऊस एवढा असतो की घरातच सुकत घालावे लागतात. आता हे रात्रभर छान सुकतील म्हणून घरातच सुकत टाकले. आणि नंतर यांचा राहिलेला त्यांनी तो पेंट वगैरे करून घेतला. आणि नंतर देवीचं पण आगमन झालं, तर नवरात्रीला सुरुवात झाली बघा. तर चला देवी आल्यामुळे फटाके वगैरे फुटले, तर चला बाय.